नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो विज्ञान आणि अध्यात्म यांच्या सीमारेषेवर उभा आहे.
अगदी.
आपल्याकडे the DNA protocol नावाचा एक स्रोत आहे जो एक खूप मोठा दावा करतो.
हो, आणि तो दावा असा आहे की विशिष्ट ध्वनी आणि श्वासाची तंत्र वापरून आपण आपल्या पेशींची रचना बदलू शकतो.
फक्त रचनाच नाही, तर त्यांचं कार्यही.
हो, म्हणजे हा बदल फक्त मानसिक नाहीये, तर तो भौतिक आहे.
हा मजकूर असं म्हणतो की आपण आपल्या DNAचं सॉफ्टवेअर पुन्हा लिहू शकतो.
आणि आजच्या चर्चेत आपण नेमकं हेच करणार आहोत. या स्रोताच्या आत डोकावून पाहणार आहोत. यातले सिद्धांत काय आहेत, पुरावे काय दिलेत आणि प्रत्यक्ष वापरायची पद्धत काय आहे, या सगळ्याचा धांडोळा घेऊया.
नक्कीच. बरोबर. म्हणजे आजची आपली मोहीम आहे या स्रोताच्या दाव्यांची चिरफाड करणे. ध्वनी खरंच आपल्या पेशींवर इतका प्रभाव टाकू शकतो का? चला तर मग बघूया यात नक्की काय दडलंय.
चला.
तर या मजकुराची सुरुवातच एका खूप वेगळ्या विचाराने होते. तो आजारांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकतो.
हो.
साधारणपणे आपण कसं बघतो की आजार म्हणजे बाहेरून आलेला काहीतरी हल्ला, एखादा विषाणू किंवा जीवाणू. पण हा स्रोत म्हणतो की नाही, तसं नाहीये.
बरोबर. समस्या आतूनच सुरू होते.
पेशींच्या पातळीवर.
हो, ज्याला ते जैविक गोंगाट किंवा बायोलॉजिकल नॉईज म्हणतात त्या स्वरूपात.
जैविक गोंगाट ही संकल्पना खूपच रंजक आहे.
खरं तर ही कल्पना समजून घेण्यासाठी स्रोत गुरुदेव पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या एका विचाराचा आधार घेतो. ते म्हणतात की आपण स्वतःकडे केवळ पेशींचा एक गोळा म्हणून पाहू नये.
अच्छा.
कल्पना करा की प्रत्येक पेशी ही एक बुद्धिमान, एक सचेतन ठिणगी आहे आणि आपलं शरीर म्हणजे अशा अब्जावधी ठिणग्यांनी मिळून तयार झालेलं एक दिव्य संघटन आहे.
दिव्य संघटन, वा! म्हणजे आपण एक जैविक मशीन नाही, तर एक जिवंत सचेतन ताऱ्यांचा आकाश आहोत, असं काहीसं.
अगदी.
आणि मग आजार म्हणजे काय, तर या संघटनेत, या आकाशगंगेत निर्माण झालेला गोंधळ किंवा विसंवाद.
तुम्ही अगदी अचूक शब्द वापरलात, विसंवाद. जेव्हा या अब्जावधी पेशींमधला तो सुसंवाद तुटतो, तेव्हा हा जैविक गोंगाट वाढतो.
आणि स्रोतानुसार याच गोंगाटातून आजार निर्माण होतात.
हो, त्यांच्या मते मधुमेह असो किंवा कॅन्सर, या सगळ्यांची सुरुवात याच सूक्ष्म पातळीवरच्या विसंवादातून होते. त्यामुळे बाहेरून औषधं घेण्याआधी आतला हा सुसंवाद पुन्हा स्थापित करणं हे खरं ध्येय आहे.
ठीक आहे, म्हणजे मूळ समस्या आहे जैविक गोंगाट आणि आपलं ध्येय आहे ते दिव्य संघटन पुन्हा मिळवणं. पण कसं, म्हणजे या गोंगाटाला शांत कसं करायचं?
इथेच हा स्रोत एका अत्यंत रंजक उपायाकडे येतो, ध्वनी.
ध्वनी?
हो, आणि हा केवळ तात्विक मुद्दा नाहीये. याला आधार देण्यासाठी मजकुरात 1981 सालच्या एका वैज्ञानिक संशोधनाचा उल्लेख आहे.
1981, म्हणजे हे तसं जुनं संशोधन आहे.
हो, हे संशोधन संगीतकार आणि जीवशास्त्रज्ञ डॉक्टर फेबियन मॅमन यांनी त्यांच्या सहकारी डॉक्टर हेलेन ग्रिमल यांच्यासोबत केलं होतं.
हे त्यांना नेमकं कसं कळलं? काही दृश्य पुरावा होता का?
तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि हो, त्यांच्याकडे दृश्य पुरावा होता. त्यांनी खरंच पेशींचे फोटो काढले. त्यांनी कॅन्सरच्या पेशींवर आणि निरोगी पेशींवर वेगवेगळ्या ध्वनिलहरींचा, विशेषतः सुसंवादी स्वरांचा परिणाम तपासला आणि किर्लियन फोटोग्राफीच्या माध्यमातून त्यांनी पेशींचं ऊर्जेचं क्षेत्र म्हणजे एनर्जी फील्ड चित्रित केलं.
आणि त्यात काय दिसलं त्यांना?
त्यांना जे दिसलं ते आश्चर्यकारक होतं. स्रोतामध्ये वर्णन केल्याप्रमाणे जेव्हा सुसंवादी ध्वनिलहरी कॅन्सरच्या पेशींवर आदळल्या, तेव्हा त्या पेशी अस्थिर होऊन फुटल्या.
फुटल्या?
हो, पण निरोगी पेशींवर त्याचा अगदी उलटा परिणाम झाला. त्या अधिक तेजस्वी आणि संघटित झाल्या.
म्हणजे?
या स्रोतानुसार ध्वनीने पेशींमधील विषारी घटक म्हणजे टॉक्सिन्स अक्षरशः भौतिकरित्या बाहेर ढकलले आणि त्यांची मूळ अखंडता पुनर्संचयित केली. याच परिणामाला मॅमन इफेक्ट असं नाव दिलं गेलं.
अरे वा, म्हणजे ध्वनी हा फक्त ऐकण्याचा नाही, तर तो एक भौतिक शक्ती आहे जी पेशींना अक्षरशः स्वच्छ करू शकते.
बरोबर. आणि इथेच स्रोत एक मोठी उडी घेतो.
कोणती?
एका बाजूला 1981चं हे प्रयोगशाळेतलं संशोधन आहे आणि दुसऱ्या बाजूला हजारो वर्ष जुना एक आध्यात्मिक मंत्र आहे, गायत्री मंत्र.
अच्छा, या दोन्हींना ते जोडतात.
हो, या दोन्हींना जोडणारा पूल हा स्रोत बांधतो.
पण हा मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे हा केवळ एक योगायोग आहे की यात काही खोल विज्ञान दडलंय असं स्रोताचं म्हणणं आहे? कारण अनेक जण म्हणतील की मंत्राचा परिणाम हा श्रद्धेचा किंवा प्लेसिबो इफेक्टचा भाग असतो.
नाही, लेखक इथे नेमका हाच फरक स्पष्ट करतो. त्यांच्या मते हा श्रद्धेचा विषय नाही, तर भौतिकशास्त्राचा आहे.
भौतिकशास्त्र कसं काय?
या सिद्धांतामागे अशी कल्पना आहे की गायत्री मंत्रातील 24 अक्षरं त्यांच्या विशिष्ट उच्चारणामुळे एक अत्यंत सुसंवादी बायोरेझोनन्स म्हणजेच जैविक अनुनाद तयार करतात.
बायोरेझोनन्स.
हो, ही ध्वनिलहर जणू एका अत्यंत सूक्ष्म कंपनांच्या फिल्टरप्रमाणे काम करते आणि पेशींमधला तो जैविक गोंगाट साफ करते.
म्हणजे जसं वॉटर फिल्टर पाण्यातील कचरा काढून टाकतो, तसे हे सॉनिक फिल्टर पेशींमधील विसंवादी कंपने काढून टाकतं आणि परिणामी पेशी पुन्हा त्यांच्या मूळ निरोगी अवस्थेत येतात.
अगदी तसंच. यामुळे पेशी त्यांच्या सर्वोच्च क्षमतेने काम करू लागतात, असा या मजकुरात दावा केला आहे. ध्वनी हा केवळ कानांसाठी नाही, तर तो आपल्या अब्जावधी पेशींसाठी एक आवश्यक पोषक आहे, हा यामागचा मुख्य विचार आहे.
ठीक आहे, म्हणजे पेशींची स्वच्छता झाली, पण स्रोताचा दावा इथेच थांबत नाहीये, बरोबर?
नाही.
कारण पेशी स्वच्छ करणं एक गोष्ट आहे आणि थेट आपल्या अनुवंशिक कोडमध्ये, आपल्या DNAच्या मूळ रचनेत बदल करणं ही पूर्णपणे वेगळी आणि खूप मोठी गोष्ट आहे. हे तर सायन्स फिक्शन वाटतंय.
बरोबर.
स्रोत या अविश्वसनीय दाव्याला कसा सिद्ध करतो?
बरोबर.
आणि याच सायन्स फिक्शन वाटणाऱ्या दाव्यासाठी स्रोत आपल्याला एपिजेनेटिक्स नावाच्या आधुनिक विज्ञानाकडे घेऊन जातो.
एपिजेनेटिक्स.
हो. यासाठी ते डॉक्टर ब्रूस लिप्टन यांच्या the biology of belief या प्रसिद्ध पुस्तकाचा संदर्भ देतात.
एपिजेनेटिक्स. सोप्या भाषेत सांगायचं तर आपले जीन्स म्हणजे काही दगडावरची रेग नाही. ते अधिक लवचिक आहेत. आपलं वातावरण, आपले विचार, आपल्या भावना या ठरवतात की कोणते जीन्स चालू करायचे आणि कोणते बंद.
एकदम. जणू काही आपल्या DNAमध्ये अनेक स्विचेस आहेत आणि बाह्य घटक ते दाबण्याचं काम करतात.
बरोबर.
आणि इथेच गायत्री मंत्राची भूमिका येते. या मजकुरात असा दावा केला आहे की गायत्री मंत्राच्या ध्वनी लहरी DNAच्या दुहेरी हेलिक्सवर म्हणजे डबल हेलिक्सवर एक विशिष्ट प्रकारचा टॉर्शनल स्ट्रेस किंवा पिळवटण्याचा ताण निर्माण करतात.
Torsional stress. एक मिनिट, हे जरा सोपं करून सांगू शकता का?
नक्कीच. कल्पना करा की जसं आपण ओल्या कपड्याला पिळून पाणी काढतो.
ठीक आहे.
स्रोत म्हणतो की मंत्राची कंपनं DNAच्या त्या नाजूक शिडीला अगदी तसंच पण अतिशय सूक्ष्म पातळीवर पिळवटतात आणि या पिळण्यामुळे चुकीच्या जागी अडकलेले किंवा चुकीच्या पद्धतीने व्यक्त होणारे जनुकीय संदेश मोकळे होतात.
म्हणजे आपण सिस्टम रिसेट करत आहोत.
बरोबर.
म्हणजे स्रोत असं सुचवत आहे की आपल्या DNAमध्ये दोन्ही शक्यता आधीपासूनच आहेत, आजाराची आणि आरोग्याची. आणि मंत्राचा ध्वनी हा एका स्विचप्रमाणे काम करतो, जो आपल्याला हव्या त्या शक्यतेला चालू करतो. मी बरोबर समजतेय का?
एकदम बरोबर. तुम्ही अचूक मुद्दा पकडलाय. जे जनुकीय पॅटर्न्स आजारांना आमंत्रण देतात त्यांना बंद करून जे पॅटर्न्स आरोग्याला प्रोत्साहन देतात त्यांना चालू करण्याची क्षमता या ध्वनी लहरींमध्ये आहे. यालाच जेनेटिक रिप्रोग्रामिंग म्हटलंय.
अरे बापरे, हा तर खूपच मोठा दावा झाला. म्हणजे आपण आपल्या आईवडिलांकडून मिळालेल्या अनुवांशिक वारशाच्या पलीकडे जाऊन आपलं आरोग्य नव्याने घडवू शकतो?
हो, आणि या दाव्याला बळकटी देण्यासाठी स्रोत पुन्हा गुरुदेवांच्या आणखी एका विधानाचा उल्लेख करतो.
काय म्हणतात ते?
सद्विचार और मंत्रध्वनी DNAचे स्वभाव को बदलने में सक्षम है.
म्हणजेच चांगले विचार आणि मंत्राचा ध्वनी DNAचा मूळ स्वभाव बदलण्यास सक्षम आहेत. त्यामुळेच हा विषय अनुवांशिक आजाराची शक्यता यापासून आरोग्याचा अनुवांशिक आदेश देण्यापर्यंत पोहोचतो.
म्हणजे आपण आपल्या जीवशास्त्राचे केवळ निष्क्रिय प्राप्तकर्ते नाहीत, तर सक्रिय निर्माते आहोत.
बरोबर. हा स्रोत आपल्याला हीच भूमिका देतो.
ठीक आहे, हे सगळं ऐकायला खूपच क्रांतिकारी वाटतंय. पण मग या सगळ्या सिद्धांताचा प्रत्यक्ष वापर कसा करायचा? कारण हे ज्ञान फक्त ऐकून सोडून द्यायचं नाहीये. या मजकुरात एका विशिष्ट 35 मिनिटांच्या प्रोटोकॉलचा उल्लेख आहे.
हो आहे, कारण या लेखकाचा मुद्दा असा आहे की कंपनांवर आधारित औषधाला म्हणजे व्हायब्रेशनल मेडिसिनला शरीरात पोचवण्यासाठी एका वितरण प्रणालीची गरज असते.
Delivery system.
अगदी.
आणि ती प्रणाली म्हणजे आपला श्वास. श्वास हा ध्वनीचा वाहक आहे. तर ही पद्धत नेमकी कशी आहे? ती खूपच विशिष्ट वाटते.
पद्धत अत्यंत नेमकी आहे. एकूण 35 मिनिटांसाठी 20 सेकंद श्वास आत घेणे आणि 20 सेकंद श्वास बाहेर सोडणे आणि या चक्रासोबत मंत्राचा जप करायचा आहे.
एक मिनिट थांबा. 20 सेकंद श्वास आत घेणे आणि 20 सेकंद बाहेर सोडणे हे ऐकायलाच खूप अवघड वाटतंय. सामान्य माणसाला हे जमेल का?
नाही, लगेच नाही.
की यासाठी काही सरावाची गरज आहे असं स्रोतामध्ये काही म्हटलं आहे का? कारण हे तर जवळजवळ एका मिनिटात फक्त दीड श्वास घेण्यासारखं झालं.
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे आणि स्रोतही हे मान्य करतं की यासाठी सरावाची गरज आहे. सुरुवातीला कदाचित 10-10 सेकंदांपासून सुरुवात करावी लागेल, पण या 20 सेकंदांच्या चक्रामागे एक विशिष्ट जैविक कारण दिलं आहे.
काय आहे ते?
याला जैविक सुसंगतता म्हणजे बायोलॉजिकल कोहरेन्स निर्माण करण्याचा मार्ग म्हटला आहे.
जैविक सुसंगतता म्हणजे काय नक्की? या लांब श्वासामुळे शरीरात असं काय घडतं जे सामान्य श्वासात घडत नाही?
कल्पना अशी आहे की जेव्हा आपण इतका दीर्घ श्वास घेतो आणि सोडतो, तेव्हा आपलं हृदय, फुफ्फुसं आणि मेंदू यांच्या लहरी एकाच तालात येतात. एक प्रकारची शांतता आणि स्थिरता येते.
ठीक आहे.
या शांतावस्थेत आपलं रक्त ऑक्सिजनला अधिक प्रभावीपणे शोषून घेतं आणि याच ऑक्सिजनसोबत मंत्राची कंपनात्मक माहिती म्हणजे व्हायब्रेशनल इन्फॉर्मेशन रक्तातून शरीराच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक पेशीपर्यंत पोचते.
प्रत्येक पेशीपर्यंत म्हणजे शरीरातील अंदाजे 37 ट्रिलियन पेशींपर्यंत?
हो, हाच या प्रोटोकॉलचा सर्वात मोठा दावा आहे.
म्हणजे हा दीर्घ श्वास एक हायवे तयार करतो.
अगदी, ज्यावरून मंत्राची कंपने न अडखळता प्रत्येक पेशीच्या दारापर्यंत पोहोचू शकतात. आणि जेव्हा संपूर्ण शरीर एका सुसंवादी लहरीमध्ये कंप पाहू लागतं, तेव्हा तो जैविक गोंगाट आपोआप शांत होतो. याच स्थितीला जैविक सुसंगतता म्हटलं आहे.
आणि या प्रक्रियेला स्रोतामध्ये खास नाव दिलं आहे, नाही का?
हो, गुरुदेवांनी या प्रक्रियेला कायाकल्प असं म्हटलं आहे.
कायाकल्प.
शरीराला त्याच्या मूळ निरोगी आराखड्यात परत आणण्याचा एक वैज्ञानिक मार्ग आहे, असा हा स्रोत मांडतो.
म्हणजे हा एक इंजिनियर्ड प्रोटोकॉल आहे जो फक्त मानसिक शांततेसाठी नाही, तर थेट पेशींच्या पातळीवर काम करण्यासाठी डिझाईन केला आहे.
बरोबर. ध्वनी, श्वास आणि जाणीव या तिन्ही गोष्टींना एकत्र आणून शरीराच्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये बदल घडवण्याचा हा एक प्रयत्न आहे.
आणि हा स्रोत आपल्याला एक साधन देतो आणि सांगतो की तुमच्या शरीराची फॅक्टरी रीसेट करण्याची कळ तुमच्याच श्वासात आणि आवाजात दडलेली आहे.
अगदी बरोबर.
वाह! चला, या संपूर्ण चर्चेतील मुख्य मुद्दे थोडक्यात पुन्हा पाहूया, म्हणजे ऐकणाऱ्याला सगळी माहिती एकत्र जोडता येईल.
चालेल.
तर सगळ्यात आधी आपण पाहिलं की आजार हे जैविक गोंगाटामुळे होतात.
आपलं शरीर म्हणजे केवळ पेशींचा समूह नसून एक दिव्य संघटन आहे.
आणि त्यानंतर आपण मॅमन इफेक्ट पाहिला, जिथे 1981च्या संशोधनात असं दिसलं की सुसंवादी ध्वनी पेशींमधील विषारी घटक भौतिकरित्या बाहेर टाकू शकतो आणि स्रोत याच तत्वाला गायत्री मंत्राशी जोडतो. त्याला एक पेशीय डिटॉक्स किंवा सॉनिक क्लीनर म्हणतो.
बरोबर. त्यानंतर आपण याही पुढे जाऊन DNA बद्दल बोललो. एपिजेनेटिक्सच्या आधारावर स्रोत दावा करतो की मंत्राच्या ध्वनीमुळे DNAवर टॉर्शनल स्ट्रेस येतो, ज्यामुळे जनुकीय पुनर्रचना शक्य होते.
हो, म्हणजे आपण आजाराचे जीन्स बंद करून आरोग्याचे जीन्स चालू करू शकतो.
आणि शेवटी हे सगळं प्रत्यक्षात आणण्यासाठी तो 35 मिनिटांचा एक विशिष्ट प्रोटोकॉल.
हो, 20 सेकंद श्वास आत आणि 20 सेकंद बाहेर घेण्याच्या चक्रामुळे संपूर्ण शरीरात जैविक सुसंगतता साधली जाते, ज्यामुळे मंत्राची कंपन प्रत्येक पेशीपर्यंत पोचतात आणि कायाकल्प प्रक्रिया सुरू होते.
हे चार मुद्दे या स्रोताचा संपूर्ण सार सांगतात. हे खरोखरच पारंपरिक वैद्यकीय विचारांपेक्षा खूप वेगळं आणि धाडसी आहे.
हो, आणि या स्रोताच्या शेवटी एक अतिशय शक्तिशाली विचार मांडला आहे, जो या संपूर्ण माहितीला एका सूत्रात बांधतो.
कोणता विचार?
तो विचार असा आहे, तुमची जनुके तुमचं नशीब नाहीत, ती तुमचं सॉफ्टवेअर आहेत आणि ते पुन्हा लिहिण्याचा कोड तुमच्याकडे आहे.
Your genes are not your destiny, they are your software and you have the code to rewrite them.
अप्रतिम! हा विचार माणसाला बळीच्या भूमिकेतून काढून थेट चालकाच्या भूमिकेत बसवतो.
बरोबर. तो आपल्या आरोग्याची आणि जीवनाची सूत्र आपल्याच हातात देतो.
संपूर्ण जबाबदारी आणि त्याचबरोबर अमर्याद शक्यता दोन्ही आपल्याच हातात येतात.
अगदी. जे आपण नकळतपणे दररोज पुन्हा लिहित असू, मग ते आपल्या नातेसंबंधांबद्दल असो, करिअरबद्दल असो किंवा आपल्या स्वतःबद्दलच्या धारणांबद्दल असो, यावर विचार करायला हरकत नाही.